Today Samachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी एक बातमी दाखवली होती दोन दिवसापूर्वी. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या समुद्रवाणी गावामध्ये धक्कादायक प्रकार असं हेडिंग होतं बातमीचं आणि त्या ठिकाणी नाली होती आणि नाली निघत नव्हती. खूप दिवस झाले हे तक्रार देऊन ग्रामपंचायतला वेळोवेळी पाठपुरावा करत होते, मात्र त्यांची नाली नाली निघत नव्हती, नाली गच्च भरली होती, त्यांच्या जीवाला धोका झाला होता, आरोग्य इथं धोक्यात आलं होतं, म्हणून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज दिले होते आणि त्या अर्जाच्या अर्जाच्या अनुषंगाने मी बातमी केली होती एक, आणि त्या बातमीचा आता इफेक्ट झालेला आहे. इथं बघा, इकडे दाखवा कॅमेरा, इथं काम सुरू आहे, जरा जवळ जावा त्यांच्या. इथं ज्या ठिकाणी मी बातमी दाखवली होती त्याच ठिकाणी परत आलो आहे मी. आता इथं ग्रामपंचायतीनं काम सुरू केलेलं आहे. नेमकं ज्यांनी तक्रार केली होती त्यांच्या तक्रारीची दखल घेतलेली आहे ग्रामपंचायतीनं आता, आणि मी बातमी पण लावली होती. आता थेट अजून परत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता इथं काम चालू केलं आहे ग्रामपंचायतीनं, आपण बातमी केली होती, तुम्ही तक्रार दिली होती, तुमचं नाव काय?
हं, बस. पबू पठाण.
बरं
बातमी दिल्यामुळं काम चालू केलं ग्रामपंचायतीने, पाठपुरावा केल्यामुळे.
बरं, मग आता काय वाटतं तुम्हाला, आता ही स्वच्छता वगैरे व्हायला लागली व्यवस्थित आता?
आता बरं वाटतं,
बरं, तुम्ही समाधान आहे त्याच्यावर?
समाधान.
हो, काय सांगाल, इथं आता स्वच्छता चालू आहे ग्रामपंचायततर्फे?
हो, स- ह्याच्या आधी बी अ, यांच्या अर्ज आला होता ना, त्या अर्जावर स ग्रामसेवक मॅडमनी टोटल ह्यांना अर्ज दिले होते की बाबा तुमच्या नालीमधलं जे साहित्य पडलेलं आहे ते काढून घेण्यासाठी, तरी त्यांनी कोणी दखल घेतली नव्हती.
हां
तर त्यांना सांगण्यात आलं होतं की वारंवार बाबा काढून घेऊ, पण त्यांच्या अर्जाच्या ह्याच्यावर बी न <clears throat> तात्काळ काढून घेण्यात आली.
बरं, आता काम सुरू आहे पूर्ण, हे संपूर्ण करणार आता हे.
हो, हा पूर्ण करणार.
बघा बघा, ग्रामपंचायत कर्मचारी होते त्यांची पण दाखवली प्रतिक्रिया, आणि इथं ज्यांनी तक्रार केली होती, ज्यांची बातमी होती, मी तुम्हाला त्यांची पण प्रतिक्रिया दाखवली. म्हणजे समुद्रवाणी गावामध्ये धक्कादायक प्रकार असं एक बातमीचं हेडिंग होतं, त्या हेडिंगखाली बातमी दिली होती मी, आणि त्या बातमीची दखल आता ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. इथं नालीचं काम जे होतं, हे ना या नालीमुळं इथं त्यांच्या घरामध्ये एक रुग्णसुद्धा होता, त्याच्यात त्यांना पण धोका होऊ शकत होता, आणि घर अगदी जवळच आणि घराच्या जवळ भरलेली गच्च नाली, त्याच्यामुळं त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. त्यांनी अर्ज पण दिला होता वेळोवेळी, मात्र पाठपुरावा होत नव्हता. आम्ही बातमी दिली आणि त्या बातमीची दखल घेऊन आता काम सुरू झालं आहे. मी तुम्हाला वेगळा विषय म्हणून दाखवला आहे. असे काही वेगळे विषय असतील तर ग्रामीण भागातली खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, समुद्रवाणी.
तर व्यवस्थित काढून घ्या हे, म्हणजे अडचण आहे पाण्याचं. है जावा. ते असं उतार पार कळतो पण नाही. हम्म. त्या साईडची पूर्ण असं उतार केला की जाते पाण्याचा.
खाली आत सगळं तिकडे
त्या नदीच्या तोंडापासून गेलं मोकळं झालं की जाते उतार.
आहे का नाही?
हम्म.
पुन्हा लागेल डोळ्याला.
हो ते.
वरती ते.